नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खमंग अशी जवसाची चटणी. जवसामुळं वजन कमी करण्यास मदत होते. या चटणीला आपण डिटॉक्स चटणी पण म्हणू शकतो. इथे मी एक वाटी जवस घेतलेला आहे. हे जवस शंभर ग्रॅम आहे. मंद आचेवर जवस छान भाजून घ्यायचा. इथे मी जवस छान भाजून घेतलेला आहे. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं. त्यामध्येच आपल्याला आठ ते दहा लाल मिरच्या टाकायच्या, एक चम्मच जिरं टाकायचं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ, थोडा कढीपत्ता टाकायचा. मंद आचेवर ही सगळी जिन्नस मी भाजून घेणार आहे. जवसामुळं रक्तातील साखर कंट्रोल होण्यास मदत होते. दररोज एक चम्मच जवसाची चटणी ही जेवणामध्ये खाल्ली पाहिजे, त्यामुळे आपल्या शरीराला याचा खूप फायदा होतो. सगळी जिन्नस खमंग अशी भाजून झालेली आहे. जवसामध्ये भाजून घेतलेली सगळी जिन्नस टाकून घेऊया. एक चम्मच मीठ टाकायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही चटणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. माझ्या चॅनलवर मी रोज काही दिवस नवनवीन असे चटणीचे प्रकार दाखवणार आहे. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब कराल. Thank you. चटणी जास्त बारीक वाटायची नाही, थोडी जाडसर ठेवायची. अशा प्रकारे मी जवसाची चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. एक ते दोन महिने आरामात ही चटणी छान टिकते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you, धन्यवाद, बाय.